शाळेत निबंध लिहिताना इंटरनेट वरदान की श्राप हा विषय सतत असायचा. तेव्हा मात्र खरंच इंटरनेट आणि मोबाईल कोणासाठी श्राप ठरेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. पण सध्या अशी चित्र आपल्याला सर्रास पाहायला मिळत आहे आणि यात अनेकांचे जीवही जात आहेत. जुगारासारखे प्रकार सध्या महाराष्ट्र आणि बऱ्याच राज्यात बॅन आहेत. पण असं असूनही ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली सध्या या गोष्टी सर्रास होत आहेत आणि या प्रकाराचे शिकार अनेक लोक होत आहेत. नुकताच या गेमिंगच्या नादी लागून तब्बल शहाण्णव लाख कर्ज झालेल्या एका तरुणाचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यावरून ह्या ऑनलाईन गेमिंगचे दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत या गेम्सचं भीषण वास्तव प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. एकविसाव्या शतकात मोबाईल आणि इंटरनेट तंत्रज्ञानाच्या प्रगतीने किती काही गोष्टी असाध्य होत्या त्या साध्य झाल्या आहेत, वेगवान झाल्या आहेत, सुकर झाल्या आहेत, याची प्रचिती आपण सर्वच घेत आहोत. याच ऑनलाईन विश्वाची ही काळी बाजू किती भीषण आहे. घडलेल्या सर्व घटनांमध्ये सदर व्यक्तींचे दोष आहेत यात शंकाच नाही, परंतु त्यांना दोषी ठरवून या समस्येला पूर्णविराम देता येईल का? प्रत्यक्षात ही हिमनगाची टोकं आहेत. गेल्या दोन चार वर्षांमध्ये देशात झटपट श्रीमंतीच्या हव्यासापोटी लाखो रुपये गमावलेल्यांची संख्या काही हजारांमध्ये किंवा लाखोंमध्ये असण्याची शक्यता वर्तवली जाते. शेअर बाजारातील फ्युचर ऑप्शन ट्रेडिंगमध्ये दररोज हजारो रुपये गमावणाऱ्यांचं प्रमाणही अलीकडच्या काळात प्रचंड वाढलंय. ऑनलाईन रमीसारखे गेम आणि शेअर बाजारातील ट्रेडिंग या दोन्हींची तुलना करता येणार नाही, कारण बहुतांश ऑनलाईन गेम्स या लोकांची लुबाडणूक करण्यासाठीच बनवल्या गेल्या आहेत. तसेच त्यांच्याकडून अनेक नियमांचं उल्लंघन हे राजरोसपणे रोज होताना आपण पाहतो आणि ही सध्याची वस्तुस्थिती आहे. धक्कादायक बाब म्हणजे आपल्या समाजाने आणि आपणच डोक्यावर घेतलेले सेलिब्रिटीजही अशा गेमिंग ऍपच्या जाहिरातींमधून झळकताना दिसतात आणि पैसे मिळवून श्रीमंत व्हा अशा आशयाचं आवाहन करताना दिसतात. या आवाहनासाठी त्यांना भरभक्कम पैसा मानधन म्हणून मिळत असला तरी त्यामुळे अनेकांची दिशाभूल होते हे लक्षात घ्यायला हवं. अर्थात कोणत्याही प्रकारच्या व्यसनांबाबत दुसऱ्यावर खापर फोडणं हे चुकीचं असतं, कारण व्यसनाधीन व्यक्ती ही स्वतःच्या मानसिक आर्थिक स्वार्थासाठी, गरजेसाठी, आनंदासाठी ते व्यसन करत असते. ऑनलाईन गेम्सच्या नादाला लागून पैसे गमावणाऱ्यांनाही त्यांचे मित्र, कुटुंबीय, नातेवाईक त्यापासून लांब राहण्याचा सल्ला देतच असतात. परंतु या खेळांमध्ये दिसणारा पैशांचा आकडा हा असे सल्ले जुगारण्यास प्रवृत्त करतो. इथे काही तासात पैसे दुप्पट तिप्पट होतात आणि ते आपण करू शकतो असा फाजील फसवा आत्मविश्वास अशा गेमच्या आहारी गेलेल्या लोकांमध्ये आलेला असतो आणि तोच अखेरीस त्यांचा घात करतो. कायद्याच्या अंगाने विचार करता केंद्र सरकारने अलीकडेच ऑनलाईन गेमिंगसाठी नवे नियम जारी केले आहेत. त्यानुसार कोणत्याही प्रकारचा सट्टा आणि जुगाराला मनाई करण्यात आली आहे. त्यावर देखरेख ठेवण्यासाठी वेगळी यंत्रणा तयार करण्यात आली आहे. ऑनलाईन गेमिंग कंपन्यांची यापुढे केवायसी पडताळणी करण्यात येणार आहे. पण आजकाल सगळ्या गोष्टींसाठी पळवाटा तयार करण्यात आल्या आहेत. त्यामुळे सरकारी सुरक्षेचा काही फायदा होईल का, प्रश्न आहेच.
हिमांशू मिश्रा नावाच्या तरुणासोबत अशीच घटना घडली. हिमांशूला ऑनलाईन गेम्स इतकं व्यसन लागलं की त्याच्यावर आता तब्बल शहाण्णव लाखांचं कर्ज आहे. कर्जापायी त्याच्या आईने आणि भावाने त्याच्याशी बोलणं सुद्धा बंद केलं. न्यूज एटीन या वृत्तवाहिनीच्या एका शो मध्ये आलेल्या हिमांशू मिश्राने आपल्यासोबत घडलेला धक्कादायक प्रकार सांगितला तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसला. हिमांशूचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये हिमांशूने सांगितलं की त्याची आई शिक्षिका आहे आणि शहाण्णव लाख रुपयांच्या कर्जामुळे ती त्याच्याशी बोलतही नाहीये. तरुणाने रडत रडत म्हटलं की कुटुंबातील एकही सदस्य सध्या त्याच्याशी बोलत नाही. रस्त्यात मला काही झालं तर कुटुंबीय मला भेटायला सुद्धा येणार नाहीत. तेव्हा त्याला विचारलं, एवढं कर्ज कुठून घेतलं? त्याने लोकांकडून पैसे घेतले आणि फ्रॉड केल्याचंही सांगितलं. हे सर्व सांगताना तो रडत होता. हिमांशूने हेही सांगितलं की तो जेईई मेन्स क्वालिफाईड आहे, पण बीटेकची फी तो जुगारात हरला. तरुणाने रडत रडत सांगितलं की माझा भाऊ खूप चांगला आहे, पण तोही सध्या माझ्याशी बोलत नाही. ऑनलाईन गेममुळे सर्व काही उद्ध्वस्त झालं आहे. व्हिडिओमध्ये तरुणाने पुढे सांगितलं की युपी मध्ये एक पोलीस आहे, त्याने मला गेम खेळण्यासाठी बोलावलं, पण त्याचं पैशांचं नुकसान झालं तर तेव्हा त्याने मला सात दिवस पोलीस ठाण्यात ठेवलं. चांगल्या चांगल्या लोकांना पैशाचं आमिष रस्त्यावर आणू शकतं हे हिमांशूच्या बाबतीत घडलेली गोष्ट बघून आपल्याला समजतं. तसंच जालन्यातील एका तरुणाने मॉस्ट बेट या भारतात बंदी असलेले गेम इंटरनेटवरून डाउनलोड करून घेत खेळण्यास सुरुवात केली आणि त्या चक्रात चाळीस लाख रुपये घालवण्याची घटना नुकतीच समोर आली होती. अशा फसव्या गेम्सच्या सापळ्यातून तरुणाने दूर राहणं किती गरजेचं आहे. जालना जिल्ह्यातील एका तरुणाला मागच्या एका वर्षापासून मॉस्ट बेट नावाचा गेम खेळण्याची सवय लागली. सुरुवातीला त्याने शंभर एक हजार रुपयांनी हा गेम खेळला. यामध्ये त्याला बऱ्यापैकी पैसेही मिळाले. त्यानंतर तो हजारो रुपये यामध्ये गुंतवून हा गेम खेळू लागला. बघता बघता यामध्ये शेतजमीनही विकावी लागली. वर्षभरात त्यानं तब्बल चाळीस लाख रुपये कमावले आहेत. त्यामुळे उदरनिर्वाहासाठी आता त्या तरुणाला गावात पानटपरी चालवण्याची वेळ आली आहे. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच या तरुणानं थेट पोलिसात धाव घेतली. मस्ट बेट या गेमवर भारतात बंदी आहे, त्यामुळे हा गेम प्ले स्टोअरवरही उपलब्ध नाही. पण त्याने ऑनलाईन लिंकद्वारे हा गेम डाउनलोड केला असं त्याने सांगितलं आणि यामुळेच तो होतं नव्हतं ते सगळं गमावून बसला. यावरून हे कळतं की अशा अनेक पळवाटा आहेत ज्याने कितीही सरकारने प्रयत्न केले तरी लोक पाहिजे त्या गोष्टी साध्य करू शकतात. इंदूरमधील एका तरुणाने आत्महत्या केली. आपल्या मेहुण्यासोबत तो इंदूरमध्ये राहत होता. तो एका खासगी कंपनीत कामाला होता. त्याला ऑनलाईन लुडो गेम खेळण्याचं व्यसन लागलं. त्या गेममध्ये त्याने पैसेही गुंतवले. गेमिंगमुळे खूप कर्जबाजारी झाला होता, त्यामुळे तो खूप तणावाखाली गेला. त्याच्या सुसाईड नोटमध्ये त्याने संपूर्ण प्रकरण नोंद करून ठेवलं होतं. त्यानुसार त्याला ऑनलाईन गेममध्ये खूप त्रास झाला. त्यात सुमारे त्याचे सुमारे सतरा हजार रुपयांचं नुकसान झालं. हे पैसे त्याने आपल्या मालकाकडून घेतले होते. पैसे परत करणं कठीण होऊन दबाव वाढू लागल्यावर त्याने मृत्यूला कवटाळलं.
त्यासोबतच तमिळनाडूची राजधानी चेन्नईमधील मनाली न्यू टाउन मध्ये एकोणतीस वर्षीय विवाहित महिलेनं गळफास घेत आत्महत्या केली. या महिलेला ऑनलाईन रमी खेळण्याचं व्यसन जडलं. या व्यसनात तिने घरातील वीस तोळ्यांच्या सोन्या चांदीचे दागिने आणि लाखो रुपयांची रोकड गमावली. यावरून हे स्पष्ट होतं की व्यसन हे काही फक्त दारूचं नसतं आणि यात पुरुष स्त्री असं काहीही नसतं. या अगदी दोन चार केसेस आहेत, पण अशा फसवा जाहिराती करणाऱ्या गेम्सने अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त केले आहेत. किती भीषण आणि धक्कादायक आहेत ना या घटना. हल्ली दररोज वर्तमानपत्र उघडली किंवा मग फोन जरी उघडला तरी अशा प्रकारची एखादी तरी बातमी आपल्याला वाचायला मिळते. अशा बातम्या वाचून अनेकांची मनं हेलावून जातात. मग प्रत्यक्ष ज्याचा पैसा जातो त्याच्या मनाची काय अवस्था होत असेल? हे अतीव दुःख इतकं मनावरती भिडतं की ते लोक मृत्यूला कवटाळतात. आपण जास्तीत जास्त अशा गोष्टींपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, आपण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांना आपल्या डोक्यावर चढवतो अशा सेलिब्रिटीज किंवा अजून कोणी सेलिब्रिटीज अशा प्रकारच्या जाहिराती करतात ते बंद व्हायला हवं का? असं केल्याने हे प्रकार कमी होतील का? ह्या सेलिब्रिटीजच्या यादीत अगदी शाहरुख खान पासून ते कपिल शर्मा आणि मराठी कलाकारांचा सुद्धा समावेश आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.